इमॅन्युअल एज्युकेशन सोसायटीचे इमॅन्युअल इंग्लिश स्कूल सांगली प्राथमिक विभाग येथे दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी आज पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त बालदिन साजरा करण्यात आला. बालदिनानिमित्त शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा परिधान केल्या होत्या. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी शिक्षक, पंडित जवाहरलाल नेहरू, पोलीस, वकील, डॉक्टर आणि बाबासाहेब आंबेडकर जवान असे विविध पात्रे साकारली होती व त्या पात्रांची माहिती आपल्या चिमुकल्या आवाजात सांगितले. सर्व मुलांना बालदिनानिमित्त शाळेकडून गोड खाऊ वाटप करण्यात आले. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा साकारून हा दिवस खूप छानपणे घालवला. शाळेतील सर्व शिक्षकांकडून सर्व छोट्या छोट्या बालकांचे म्हणजेच आमच्या गोड विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आले. अशा रीतीने बालदिनाचा म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त बालदिन साजरा करून हा कार्यक्रम उत्स्फूर्तपणे पार पडला. हा सर्व कार्यक्रम साजरा करण्यास व व्यवस्थितरित्या पार पाडण्यास आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका यांचे अनमोल असे मार्गदर्शन लाभले. मुख्याध्यापकांची या कार्यक्रमासाठी उपस्थिती व सहकार्य म्हणजे शाळेसाठी शिरपेचात असणारा मानाचा तुराच जणू. उपस्थित शिक्षक वृंद: सौ मेरी जेम्स कंदी मुख्याध्यापिका, कुमारी चित्रा महापुरे सहशिक्षक, श्री सिद्धराम कांबळे सहशिक्षक, कुमारी पल्लवी जाधव शिक्षण सेवक, कुमारी मेहजबीन सय्यद शिक्षण सेवक, कुमारी रंजना कटारे शिक्षण सेवक, सौ आरती वायंगणकर सहाय्यक शिक्षक, कुमारी विशाखा कांबळे सहाय्यक शिक्षक.
Hello everyone, my name is Amna Jamil Sheikh. I am a doctor. I wear a white coat. I work in the hospital. I treat sick people. I give you some medicines that make you better quick. My name is Dhruti Sachin Kamble. आज मैं सब पेरेंट्स को एक मैसेज देना चाहती हूँ. WhatsApp WhatsApp WhatsApp, जब से तू आया, मम्मी पापा ने हमसे ध्यान हटाया.
Name is Mohammed Danish Moti Mudawar. मै देता लत्ता तलुना बळा होतो देईन जय महाराज.
My name is Sadhana. I am a police officer. My job is protect the people. I love my country very much.
इमॅन्युअल एज्युकेशन सोसायटी सांगलीमध्ये इमॅन्युअल इंग्लिश स्कूल सांगली या शाळेमध्ये आज 14 नोव्हेंबर 2025 जो पंडित जवाहरलाल नेहरू बाल दिन म्हणून आज साजरा करण्यात आला. यामध्ये शाळेतील सगळ्या मुलांनी वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस घालून आलेले होते. शाळेमध्ये त्या संदर्भात एक कार्यक्रम पण छोटा घेण्यात आला. यामध्ये मुलांनी आपले वेगळे विविध गुण प्रदर्शन केले.
यामध्ये मुख्याध्यापिका, शाळेचे शिक्षक यांनी मुलांना मार्गदर्शन केले आणि आज शाळेमध्ये जो बाल दिन आहे अत्यंत उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. धन्यवाद.
आज बाल दिन जे साजरा केलेला आहे, या बालदिनमध्ये इच्छुक काय होते विद्यार्थी?
आज जो शाळेमध्ये बालदिन साजरा करण्यात आला, त्यामध्ये मुलांनी वेगवेगळ्या प्रकारच्या वेशभूषा केल्या होत्या. त्याच्यामध्ये काही मुले हे शिवाजी महाराज बनले होते, काही मुलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बनले होते, काही मुलं पोलीस, आर्मी, डॉक्टर असे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस घालून आलेले होते आणि त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे गुण प्रदर्शन या ठिकाणी केले.